नमस्ते बालमित्रांनो, आजचा आपला घटक आहे वचन. वचन कशाला म्हणायचे हे आज आपण व्हिडिओच्या सहाय्यानं पाहूया. पहा मित्रांनो, वस्तू एक आहे की अनेक आहे हे ज्यावरून समजते त्यालाच त्या नामाचे वचन असे म्हणतात. ही आहे या वचनाची व्याख्या. पहा मुलांनो, वचनाचे एकूण दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे एक वचन आणि दुसरा प्रकार आहे अनेक वचन. पहा, वस्तू एक असेल किंवा एखादा शब्द जो आहे, नाम जो आहे ते एक असेल तर आपण म्हणू शकतो एक वचन. उदाहरणार्थ पहा, महिना, एकच महिना आहे म्हणून त्याला आपण एक वचन असं म्हणू शकतो. ताट, एकच ताट आहे म्हणून त्याला एक वचन हा शब्द होऊ शकतो. घर, एकच घर आहे म्हणून ते पण एक वचनी शब्द आहे. पान, एक पान आहे म्हणून तो एक वचनी शब्द आहे. आता पहा, अनेक वचनी कशाला म्हणायचं तर हे एक वचनी शब्द जे आहेत त्याच आपण अनेक वचन करून बघूया. पहा, महिना, महिन्याचं अनेक वचन काय होणार आहे? महिने, महिने. त्यानंतर ताट, एक ताट आहे, अनेक काय असतील? ताटे. म्हणजे अनेक वचन काय झालं? ताटे. त्यानंतर पहा, एक घर, अनेक घरे. त्यानंतर पहा, एक पान होतं, आता अनेक पाने. अशा प्रकारे एक वचनी शब्दांचे आपण अनेक वचनी शब्द आपण तयार करू शकतो. मुलांनो, एक वचनी शब्दाचे अनेक वचन करताना चार नियम आहेत. त्यातला आपण पहिला नियम आता आपण पाहूया. पहा, पहिला नियम, पुल्लिंगी नामाचे अनेक वचन. आता त्याचे आपण उदाहरण घेऊन समजून घेऊया. पहा, हे सर्व पुल्लिंगी नाम आहेत म्हणजे काय? तो आंबा, तो राजा, तो भुंगा, तो बटाटा आणि तो धडा, हे सर्व पुल्लिंगी नाम आहेत. आता या पुल्लिंगी नामाचे अनेक वचन कसं करायचं ते बघा. आंबा काय होणार अनेक वचन? आंबे. आपण लिहून घेऊया. आंब्याचा आणि आंबाचा अनेक वचन काय झालं? आंबे. बदल काय झाला बघा, काना होता, काय झालं? एक मात्रा आला फक्त. आता बघा, राजा, राजे. त्यानंतर बुंगा काय होईल? बुंगे. त्यानंतर बघा, बटाटा काय होईल? बटाटे. त्यानंतर बघा, धडा अनेकवचनी धडे.
अशा प्रकारे हा नियम आपला समजून घ्यावा लागेल. आता आपण दुसरा नियम पाहूया. पहा, स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन. ह्याच्यामध्ये काय करायचं तर बघा, सर्व जी नामं या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहेत ती सर्व स्त्रीलिंगी आहेत. म्हणजेच काय, ती रात्र, पहा, ती काच, ती गाय, ती गंमत आणि ती माळ. म्हणजे ही सर्व नामं जी आहेत कसली तर स्त्रीलिंगी नाम. ह्या स्त्रीलिंगी नामाचं अनेक वचन कसं करायचं ते आपण पाहूया. पहा, पहिल्याच अनेक वचन करूया. रात्र, रात्री. आपण लिहून घेऊया इथं रात्री. त्यानंतर बघा, काच, काचा. म्हणजे अनेक वचन काय झालं, काच, काचा. म्हणजे इथं काना लागलाय, इथं दुसरी वेलांटी आली. पहा, गाय, गायचं अनेक वचन काय म्हणणार आहे, गाई. आपण लिहून घेऊया गाई. या ठिकाणी याला दुसरी वेलांटी द्यायची, ही लिंबूचा काढायचा नाही. त्यानंतर बघा, गंमत, गमती. या ठिकाणी अनुस्वार द्यायचा नाही. त्यानंतर पहा, माळ, माळा. अशा प्रकारे स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन आपल्याला या नियमानुसार करायचं. मित्रांनो, आता आपण तिसरा नियम पाहूया. नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन. म्हणजे काय, ते सर्व जी नामं दिलेली त्या ठिकाणी नपुसकलिंगी दिलेले आहेत. पहा, रान, ते रान हे नपुसकलिंगी नाम आहे. ते शहर, ते कमळ, ते फळ आणि ते चित्र ही सर्व नपुसकलिंगी आहेत. आता पहा, याचं अनेक वचन कसं करायचं ते बघूया. रान, राणे. त्यानंतर शहर, शहरे. त्यानंतर बघा, कमळ, कमळे. त्यानंतर बघा, फळ, फळे. चित्र, चित्रे. पहा, अशा प्रकारे आपला नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन करायचं आहे. पहा मुलांनो, आता आपण चौथा नियम पाहूया. दोन्हीही वचने सारखी असणारी नामे. म्हणजे काय, तर एक वचन आणि अनेक वचन ज्या नामा समान आहेत असे आपण काही उदाहरण पाहूया. आता पहा, पहिलं उदाहरण पाहूया. कविता, एक कविता आणि अनेक कविताच होत आहे, कविती किंवा कविते होत नाही. त्यामुळे आपण काय कविता, त्याचं अनेक वचन काय होईल, कविता, सेम राहते. त्यानंतर पहा, पोपट, पोपटे होत नाही, पोपट पोपटच राहतं त्याचं. त्यामुळे आपण इथं पोपट अनेक वचन पोपटच. त्यानंतर गुण, एक गुण आणि अनेक पण गुणच असतात, त्यामुळे गुणचं अनेक वचन गुण.
फणस अनेकवचन फणसच राहतं त्याचं. कान अनेकवचन त्याचं कान असा शब्द येतो. पहा, म्हणजे एकवचन आणि अनेकवचन समान राहते. असा हा आपला चौथा नियम आहे. तुमच्या पुस्तकामध्ये अशाच प्रकारचे अनेक नाम आहेत. त्याचं काय करायचं, तुम्ही एकवचनी शब्द सगळे लिहून घ्यायचे आणि त्याचा अनेकवचनी शब्द करायचे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या वहीमध्ये एकवचन अनेकवचन शब्दाचा सराव करू शकता. पहा मित्रांनो, या अगोदरचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील आणि इथून पुढचे सर्व जे व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असतील तर आमच्या ज्ञानज्योती या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्यामुळे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.